हे गुड मॉर्निंग फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण मस्त आहे. आता वाजले सकाळचे साडेनऊ. आम्ही पित आहोत मस्त चहा.
साडेनऊ तिसरा दिवस.
किती वाजले?
साडे दहा अकरा होऊन राहिले, आपण आता उठलो.
बापरे, बोले असा फरक पडतो बाहेर गावी समजा जर आलो का टायमाचा कधी.
S B S C Ajay.
आम्ही ऍक्च्युली रात्री खूप वेळाने आलो.
हाय, येत दोन ये.
काय रात्री आम्ही आलो सर, कमी कमी रात्री साडेबारा वाजले सर. आणि अं, आमच्यासोबत आहे अं, ओ साहेब इकडे या.
हाय पिल्लू पिल्लू ये ना. हाय, हे पाहिजे बाहेर आहे म्हणतात.
हाय करा. हे सापो गाडी लटकून राहिली तर
कॉमेडी मॅन.
मुंबईचे कॉमेडी मॅन आणि अं, सोबत विशाखा पण आहे. तिकडे पूर्वा चहा करून राहिली तिच्यासाठी.
या सगळेजण
आणि आम्ही आमचा चहा.
तिला काळा चहा पाहिजे म्हणते, तर बापू म्हणते जावाई काळा चहा पाहिजे तर गोरी कशी होशी.
आम्ही गोरा चहा पितो.
गोरी कधी होशील म्हणते. तर अं, असं आहे.
तो चष्मा नाही काय?
आम्ही गोरा चहा पितो, बघा गोरा जातोय.
हा, मी पण पाह किती करत झालो.
हे कोणाला दाखवते हे
थोडं गोरा झाला.
हे बघ, हे बघ, हे- हे-
गोरा.
हे हे कशी करते? पाय बी गोरा आहे, पाय बी इथून गोरा आहे, पाय बी इथून.
हा.
पण हे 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 काय आहे ना?
ए, अरे बाप, तिथं हे ब- अरे बापरे,
ते शेविंग आहे.
है ना?
हे गोरं झालं पण हा, थोडस चहा पित जा गोरा गोराच्या.
पांढरा चहा पिझ्झा.
मी लय गोरा आहे, मग मांडा मांडा गोरा आहे.
हा साला.
मांडा गोरा असून काय फायदा आहे वा?
हे गोर काय
बायसेप गोरा आहे माणसाचा. आम्ही सगळेच गोरे आहोत.
कोणता काय कोणाकोणा नजर लागली का थोडासा कलर
काय म्हणते विशाखा?
राहू दादा.
काढून.
हा
घ्या जरा, थंड होईल.
चला
कलर घेऊन घेतला म्हणा आमचा पुरा.
तर चला आता आम्ही, हा आहे मुंबईचा चहा, हे आहे मुंबईचा बिस्किटचा पुडा,
फोटो मुंबईचा डोंबिवलीचा.
डोंबिवलीचा
हे आहे भाऊचा चहा आणि हे आहे
बिस्किट मुंबईचं, आणि हे आहे विशाखा, आणि हे आहे कॉमेडी किंग. हो,
नाही होते चलता है.
कॉमेडी किंग.
किंग म्हटलं त्यांनी.
अच्छा आहे काय, मी म्हटलं माझ्या लाईन आहे काय
हा <laughs> चला तर चला आता आम्ही चहा पितो.
ऍक्च्युली काय इथं नेहमी आहे.
काल परवा मलाही झालं होतं भरपूर.
अरे मी काय म्हणते, गावावर तान्या आली बाहेर.
एका ब्लॉक मध्ये
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा खूप जुना घाव आहे.
तान्या
ही गाडीवरून जेव्हा पडली होती का नाही तेव्हाच आहे, तुम्ही पहा. आणि आता पूर्ण निर्जीव झालेला आहे ते.
ते नख निर्जीव झालं. हो, पूर्णच गेलं ते.
पूर्ण केलंय ते. मला वाटलं थोडं हाफ असेल आणि राहील,
हम्म.
हा, मलाही असं वाटलं ते पूर्ण.
पण पूर्णच ते तुम्ही हे केलं तर सगळं.
मग काहीच नाही येणार ना नख, पण आता येईल
येईल येईल, येतं येतं.
येणार नख, येणार ना, नख येणार.
नख येते, नख येते पूर्ण. हे बाबा,
बस एवढं काय दाखवून नाही, असंच आहे.
हा मग
ये.
काय नाव आहे का तुझं?
हिचं तानिया सांग तर नाव नाव सांग, नाव सांग, नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
अच्छा, ही
अच्छा, तुझं नाव? हा हा, तू बिंदास काव्य आहे का?
काव्या. हा म्हणते.
अं,
नाव सांग पटकन.
बिंदास काव्या.
नाही, मी नाही बोलत, मी नाही बोलत काही. तू सांग.
नाव सांग
काय म्हणते?
आई, तू नको बोलू.
लवकर, नाव सांग.
तूच सांग.
काय आहे तुझं नाव?
तू पप्पाचं नाव सांग. पप्पाचं नाव सांग, तुझं नाव सांग, पप्पाचे नाव सांग.
पप्पाची नाव सांग लवकर, नाव सांग, बोल लवकर पटकन. हे कर, हे कर लवकर, सांग नाव पटकन.
तानिया, तुझं नाव सांग.
सांग, बोल बोल, पूर्ण पूर्ण नाव सांगायचं असतं त्यांना.
बरं, पहिले का सांग.
हा,
लाजून राहिले ते.
तान्या नितीन पेवेकर.
अच्छा, तानिया नितीन पेडेकर.
पेवेकर.
पेवे. अच्छा, अरे वा, मस्त नाव आहे.
हा, आम्ही राहतो डोंबिवलीमध्ये. सांग सांग, तू ना डोंबिवलीमध्ये राहतो ना?
तू राहतो कुठं का? शांत आहे ते.
भरपूर बोलते, त्याला मयुरीला माहिती आहे.
शांत नाही आहे, लाजत आहे.
हा, ते लाजून राहिले ते.
मयुरीला विचारा, भरपूर बोलते.
हो बोलते, एवढी बोलते ना.
तर मित्रांनो चला आता आम्ही निघतो आता बाहेर. बाहेर आता मुंबई थोडं फिरणार. पूर्वासोबत विशाखा पण सोबत आहे आणि गावनल बाई पण सोबत आहे. आणि तिला काही पूर्वाला फिल्म सिटी पाहायची आहे, तिला फिल्म सिटी दाखवणार आहोत आज मस्त. आणि तिकडे काय काय एन्जॉय होणार, काय काय मजा येणार ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तर बनले राहा तुम्ही आमच्यासोबत, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही पोचलेलो आहोत सी एस टीला. सी एस टीला आता आम्ही हे बघा पा हे पाहू शकता सी एस टी स्टेशन, हे विशाखा पण आहे. आता आम्ही इथून निघणार आहोत एक महत्त्वाच्या कामासाठी, ज्या काही आम्हाला इन्स्ट्रुमेंट, काही गाडी.
मोठ्यानं बोलला. आमचा फिल्म सिटीचा जो प्लॅन होता तो कॅन्सल झाला, कारण वेळ झाला होता. आम्ही तर सी एस टीत आलो. आता पाहू आम्ही इथे आलो तर काय करणार आहे.
इथून आता आम्ही जाणार आहोत एका महत्त्वाच्या ठिकाणी. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही तिथे काही महत्त्वाच्या वस्तूसुद्धा घेणार आहोत आणि त्या वस्तू कोणत्या घेणार आहोत ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला मग आता. तर इथे आता पाणी बॉटल घेतलेली आहे. ह्या बा पाणी पिऊन लय थकलेलं आहे, कारण की या डोंगर काय डोंबिवलीपासून तर सी एस टीपर्यंत धावत आल्यावर असं यायचं म्हणलं आता.
धावत आलो. आता सोबत मी ओ आर एस आणलेला आहे. आता ओ आर एसचं पावडर मी याच्यात टाकणार आहे. हे बाय, किती मोड किती मोठं पावडर आणलो मी.
पा हे आहे इथं एनर्जी ड्रिंक. तुम्ही म्हणता ना एवढा एनर्जी कशी राहते, स्टॅमिना आणि तंदुरुस्त
ओ आर एस घ्या.
ऍड करायची आता इथं.
राहा.
नाही, मी काय ऍड करू कोण घे तू घे रे.
तर इथं आम्ही घेतलेला आहे गॉगल. आता गाऊनल बाईने घेतलेला आहे.
हा ना, मी
पा बरं. अरे बापरे, वा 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 वा.
पण मला दिसतच नाही गॉगल लावला की. मी गॉगल काढू पाय.
इकडे इथे पण घेतला गॉगल. आणि ऑलरेडी माझा गॉगल होता, विशाखाना तर तिच्याकडे पण होता ऑलरेडी.
हम्म. आणि यांनी सी एस टीमधून जे व्हिडिओसाठी काही डॉ म्हणजे इक्विपमेंट लागते त्यांची खरेदी केली. तर आम्ही आज चाललो होतो काय म्हणजे त्याला गोरेगाव फिल्म सिटी पाहण्यासाठी, तिथे दादासाहेब फाळके यांचं चित्रनगरी. पण आम्हाला वेळ झाला म्हणून मग आम्ही सी एस टीत उतरलो. मग मागे ताजमहल हॉटेल आहे, ताज ताजमहल ताज हॉटेल आहे इकडे एक, आणि गेट ऑफ इंडियाजवळ आलो आम्ही इथे. आणि आता काय आम्ही आता झालं, आम्ही खूप ॲक्च्युली आम्ही खूप थकलेलो आहोत. आजचा दिवस होता, उद्या निघणार आहोत, म्हणून म्हटलं थोडंसं फिरून घ्यावं काही ना काही. म्हणून हे तिकडे सी एस टीतच आहे, काही सामान घेऊन राहिले. आता आम्ही थोडंसं काही पोटात काही टाकतो आणि आम्ही मरीन ड्राईव्हवर जातो शांतता आणि मग घरी जातो बस. कारण खूप थकलो आहे आम्ही. काल आम्हाला एवढा स्ट्रेस होता की सांगू नाही शकत तुम्हाला, पण सरप्राईज खूप मोठा आहे मोठा आहे आणि तुम्हाला लवकरच माहीत पडणार आहे. तर आता आम्ही पहिले जातो, काही पाहतो, काही खायचं आणि मग मरीन ड्राईव्हवर जातो. मित्रांनो, हे बाय बा खेकडे पा, खेकडे खेकडे पा मरीन ड्राईव्हवर खेकडे. पहिले मलाच दिसला खेकडा, त्या तिथं दिसला.
हो, मला तर मला एवढं बारीक लक्ष नाही.
आत बघून खेकडे सोडले.
तुमचं लय बारीक लक्ष होतं.
काय डोळेच तसे तीक्ष्ण आहे.
काय एका दगडावर पाहता किती आहे ना?
अरे बापरे, अरे बापरे, इथं अरे बापरे, आता तर खूपच दिसून राहिले.
इकडे पहा, लाईनीनच लागले है ना?
नाही, मी मी पहिल्यांदा पाहून राहिली हे असे बाहेर पहिल्यांदा पाहून राहिली.
असे बाहेर लागत नाही. तर आम्ही मामीसाठी एक रोज घेतलाय. This is for you.
Thank you thank you thank you thank you thank you thank you.
घ्या ताई.
आणि हे परत माझ्याकडनं घेतलं.
ते तर आहेच, बट तुमच्याचसाठी ठेवाय. तुम्ही काढून राहिलाय का? मी पण काढतो.
हा, तू पण का तू पण का माय मोबाईल.
आणि चालते पाहिजे ना कसे.
ये बात.
पकड.
तुम्ही शॉपिंगच करून आलाय ना?
काय काय घेतलं? हे घेतलं.
ये तुम्ही कुठल्या ठिकाणी आहे?
पण हे फुल दोन आहे,
तुम दोन्ही तुमच्यासाठी आहे.
दोन्ही माणसाचे आहे.
<laughs>
बरोबर नाही काय? फुल दोन आहे. एक
म्हणजे एक घेतलं तिकडून आणि दोन घेतले तिकडून.
तुम्ही खरं बोला तुम्ही. एक असतं तर मान्य केलं असतं, पण हे दोन आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय?
जाऊ द्या मग आता देऊन द्या.
वापस देऊन देतो.
एक तुम्ही देऊन द्या.
तुमच्यासाठी आहे तुम्ही.
नाही, हे रिटर्न रिटर्न
हा, म्हणजे तुम्ही दोन घ्या दादा.
हा, मग याच्यासाठी होतं ते की तुम्ही म्हणे.
दादा दोन देतो, एक तुम्ही द्या. तुम्ही तिकडनं घेऊन नाही आले ना.
हा, असं होतं. डोक्यात किडे पण आले, वेळ नाही लागत नवऱ्याच्या. बस.
ठीक आहे, thank you.
हो बर.
<laughs>
तर मग आम्ही घरी आलो आणि ग मला लोकलमध्ये पण माझे खूप चाहते भेटले. आणि असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.